ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
खानदेश शिक्षण मंडळाच्या निवडणुकीसाठी आज अखेर उमेदवार अर्ज दाखल झालेल्या उमेदवारांची नावे पुढीलप्रमाणे. अध्यक्ष पदासाठी पाटील किसन देवराम, डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, विक्रम शहा, विजय बोरसे, लालचंद सेनानी, राकेश माहेश्वरी, संतोष पाटील. उपाध्यक्ष पदासाठी सुभाष पाटील, पुरुषोत्तम शेटे. विश्वस्त पदासाठी सुभाष पाटील, संतोष पाटील, पुरुषोत्तम शेटे. संचालक पदासाठी प्रसाद शर्मा, प्रवीण जैन, विक्रम शहा, डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, संतोष पाटील, लीना प्रवीण पाटील यांनी अर्ज दाखल केले. आज लीना पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. त्यात जयश्री पाटील याही होत्या. महिलामध्ये संचालक पदासाठी आर के ग्रुपमधून अर्ज आल्याने जोरदार चर्चा होती. लीना पाटील यांचा महिलांचा मोठा ग्रुप आहे. ते विविध सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यामुळे आशीर्वाद पॅनलला खिंडार पडण्याची शक्यता आहे. निवडणुकीत रंग भरण्यास सुरुवात झाली असून विरोधी पॅनल करण्यापेक्षा अपक्ष उमेदवार राहण्याकडे कल आहे. काही उमेदवार जोडीने फिरत आहेत. उद्या काही अर्ज येणार असून उद्या सायंकाळी चित्र स्पष्ट होईल.